हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Nifty, bank Nifty, mid cap, small cap आणि काही चार्ट बघणार आहोत, ब्रेकआउट Stock बघणार आहोत. तर चला मग वेळ न वाया घालवता आपण निफ्टीचा चार्ट बघूया. तर निफ्टीचा हा एक वन डेचा चार्ट आहे, वन डेचा चार्ट आहे निफ्टीचा. आणि निफ्टी मध्ये बघा इथं जर बघितलं ह्या तर हेड अँड शोल्डर पॅटर्न तयार झालेलं होतं. इथं ट्रेंड लाईन मारल्यानंतर आपण इथं बघा निफ्टी एवढी खाली आलेली होती. खाली आल्यानंतर बघा इथं निफ्टीने रिटेस्ट केलं. रिटेस्ट करून पुन्हा इथं एक आपण सपोर्टची लाईन मारलेली होती, तिथपर्यंत निफ्टी ही आलेली आहे. बघा इथपर्यंत आलेली आहे. नंतर पुन्हा वरती जाण्याची ही कोशिश करत आहे. तर इथं जर निफ्टीने आता जर निफ्टी जर इथपर्यंत आली तर तेवीस हजार तीनशे चव्वेचाळीस पर्यंत निफ्टी ही येऊ शकते. मग तिथून आपण बघू शकतो इथं बघा हा रेजिस्टन्स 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 येते, इथं ब्रेकआउट येण्याची शक्यता आहे. किंवा जर निफ्टी निफ्टी जर इथून खाली आली तर आपण जी सपोर्टची लाईन मारलेली आहे ती जर ब्रेक झाली, बावीस हजार आठशे अकरा जर ब्रेक झाली तर पुन्हा निफ्टी ही एकवीस हजार आठशे अडतीस पर्यंत निफ्टी ही येऊ शकते. तर अशा प्रकारे हा वन डेचा चार्ट आहे आणि हे डिटेल analysis निफ्टीचे आहे. नंतर सेकंड आहे बँक निफ्टी. बँक निफ्टीमध्ये बघा इथं रेजिस्टन्स रेजिस्टन्स रेजिस्टन्स, इथं सपोर्ट सपोर्ट, इथं सपोर्ट, इथं एक डब्ल्यू पॅटर्न आपण म्हणू शकतो, इथं इथं ब्रेकआउट आपण म्हणू शकतो. ब्रेकआउट आल्यानंतर बघा इथं इथपर्यंत त्रेपन्न हजार पर्यंत निफ्टी बँक निफ्टी ही येऊ शकते. पण जर इथं बघा आपण ही जी ट्रेंड लाईन मारलेली आहे तर इथं हा तुमचा झाला सपोर्ट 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 आणि इथं ब्रेक इथं ब्रेकडाऊन होऊ शकतो निफ्टीमध्ये. सत्तेचाळीस हजार तीनशे एक्केचाळीसची लेव्हल जर निफ्टीने ब्रेक केली तर पुन्हा इथं सपोर्ट आहे चौवेचाळीस हजार दोनशे नऊ पर्यंत बँक निफ्टी येण्यास तयार आहे. तर हा सुद्धा वन डेचा चार्ट आहे. पुढचा चार्ट आपण बघूया मिड कॅप इंडेक्स. तर मिड कॅप इंडेक्समध्ये बघा हा झाला रेजिस्टन्स रेजिस्टन्स, इथं आपण सपोर्टची लाईन मारलेली आहे, हा सपोर्ट. नंतर जर इथं वरती जर गेला बँक सॉरी मिड कॅप इंडेक्समध्ये तर हे मिड कॅप इंडेक्समध्ये इथपर्यंत इथपर्यंत मिड कॅप इंडेक्समध्ये येण्याची शक्यता आहे अठ्ठावन्न हजार. नंतर तर इथं बघा इथं रेजिस्टन्स रेजिस्टन्स आणि इथून ब्रेकआउट येऊ शकतो किंवा इथपर्यंत, किंवा आता जर इथं कन्सोलिडेशन केलं आता इथं इथून जर हा ट्रेंड लाईन जर क्रॉस केली तर ब्रेकडाऊन होऊन पंचेचाळीस हजार सातशे एक्केचाळीस हे टार्गेट येऊ शकते. तर हा मिड कॅप इंडेक्सचा चार्ट आहे. नंतर बघूया small cap index. Small cap इंडेक्समध्ये बघा इथं रेजिस्टन्स रेजिस्टन्स रेजिस्टन्स, इथं रेजिस्टन्स, इथं बघा सपोर्ट सपोर्ट, इथं सपोर्ट हा ब्रेक केलेला होता पण स्टॉप लॉस हिट केला आणि वरती गेलं. पुन्हा इथं हा ही ट्रेंड लाईन ब्रेक करून हा खाली आली. इथं आपण जर सपोर्ट मारलेला आहे इथं एक जस्ट टच करून इथं स्मॉल कॅप इंडेक्स हा वरती गेलेला आहे. पण जर स्मॉल कॅप इंडेक्समध्ये बघा सतरा हजार एकशे तीनशे अठ्ठ्याऐंशी लेवल क्रॉस केली तर वरती जाईल, किंवा जर ही क्रॉस नाही केली तर पुन्हा पंधरा हजार सातशे आठ पर्यंत येण्याची शक्यता आहे. तर आपण जसं जसं चार्ट होईल तसं तसं आपण पुढं बघत जाऊया. पुढे पुढं पुढं आता आपण आपण ब्रेकआउट Stock बघणार आहोत. ब्रेकआउट Stock मला दोन मिळालेले आहे. त्यामध्ये बघा फर्स्ट Stock आहे के आर एन हीट एक्सचेंजर आणि पुढचा Stock आहे ही हिंदुस्तान ऑइल एक्सप्लोरेशन. तर के आर एन हीट एक्सचेंजर हा मागे मागे सुद्धा आपण Stock बघितलेला होता. तर बघा इथं रेजिस्टन्स रेजिस्टन्स, इथं सपोर्ट होता, सपोर्ट सपोर्ट, इथं सपोर्ट आणि इथं बघा ब्रेकआउट आलेला होता. नंतर इथं रिटेस्ट झाला आणि पुन्हा Stock वरती गेलेला आहे. स्टॉकची प्राइस आहे नऊशे सत्तर रुपये, नऊशे पन्नास पर्यंत स्टॉप लॉस, अकराशे पन्नास त्याचं टार्गेट आहे. आणि हा एक डेली चार्ट आहे के आर एन हीट एक्सचेंजचा. तर अशा प्रकारे हा फर्स्ट Stock आहे, तर याला आपण स्टडी करून बघू शकता. पुढचा Stock आहे हिंदुस्तान ऑइल एक्सप्लोरेशन. तर यामध्ये बघा, यामध्ये सुद्धा जर आपण आधी जर व्यवस्थित बघितलं तर यामध्ये एक एम पॅटर्न बनलेलं होतं आणि नंतर इथं इथं ब्रेकडाऊन आला. ब्रेकडाऊन आल्यानंतर पुन्हा इथं ब्रेकडाऊन आल्यानंतर बघा इथं रिटेस्ट केलं होतं, पुन्हा पडला, पुन्हा इथं इथं पुन्हा बघा इथपर्यंत इथपर्यंत आला पुन्हा, म्हणजे सायकल अशी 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 जात असते. तर इथं इथं पुन्हा रिटेस्ट केलं आणि इथं आता बघा हिंदुस्तान ऑइल एक्सप्लोरेशन मध्ये इथं चार्ट हा बघा, इथं कन्सोलिडेशन झाल्यानंतर बघा इथं कन्सोलिडेशन झाल्यानंतर आता स्टॉकने एक ब्रेकआउट दिलेला आहे. तर तर बघा सपोर्ट आपण इथं ट्रायंगल एक ट्रायंगल पॅटर्न काढलेलं आहे. तर बघा इथं रेजिस्टन्स रेजिस्टन्स, इथं सपोर्ट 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 आणि इथं ब्रेकआउट आलेला आहे. ब्रेकआउटची कॅन्डल सुद्धा मोठी आहे आणि व्हॉल्यूम सुद्धा खूप मोठा आहे. तर अशा प्रकारे सेकंड Stock आहे हिंदुस्तान ऑइल एक्सप्लोरेशन. स्टॉकची प्राइस आहे दोनशे चौदा रुपये अठ्ठावन्न पैसे. Stock स्टॉकला दोनशे तीन रुपये स्टॉप लॉस लावू शकतो आणि पुढचा जो रेजिस्टन्स बनणार आहे तो आहे दोनशे पंचेचाळीस रुपये. दोनशे पंचेचाळीस रुपयापर्यंत फर्स्ट टार्गेट असू शकतं. सेकंड टार्गेट हे दोनशे त्र्याहत्तर रुपयापर्यंत असू शकतं. तर स्टॉकचे नाव आहे हिंदुस्तान ऑइल एक्सप्लोरेशन, हा सेकंड Stock आहे. तर हे जे Stock मी आता सांगितले यामध्ये माझ्या कोणत्याही प्रकारचं होल्डिंग नाही आणि स्वतः तुम्ही स्टडा स्टडी करून हे Stock बघू शकतात आणि माझं कोणत्याही प्रकारचं यामध्ये रिकमेंडेशन नाही आहे. तर अशा प्रकारचे व्हिडिओ जर बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.